नमस्कार, मी मेघा परब मेघा किचन आर्टमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक नाश्त्याचा प्रकार बघतोय, परिपूर्ण नाश्ता म्हणू शकतो आपण याला. असा नाश्त्याचा एक प्रकार आहे. त्याच्यासाठी इथे ही कोथिंबीर घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण एक कांदा बारीक चिरून, तुम्ही किती बनवता त्याच्यानुसार हे तुम्हाला साहित्य वाढवायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ, याने चव खूप छान येते. त्यानंतर आपण इथं घालतोय तांदळाचं पीठ. जी घरात पीठं आपल्या असतील ती तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर इथं हे डाळीचं पीठ आहे. डाळीचं पीठ तांदळाच्या पिठापेक्षा डबल घेतलेलं आहे. तेवढंच इथं आता हे बाजरीचं पीठ आहे. हे जे डाळीचं पीठ आहे ते डाळ आणून भाजून दळून आणलेलं पीठ आहे, घरातलंच बाजरीचं पीठ आहे. 3 पीठं घेतली मी, तुम्ही ज्वारीचं पण पीठ घेऊ शकता. इथं मिरची आणि लसूणचा ठेचा आपण मिक्सरमधून करून घेतलाय, तो घालते. थोडीशी आपण काळी मिरी पूड घेतलेली आहे, थोडीशी घेतली, जास्त नाही. आमचूर पावडर आहे, तुम्ही लिंबू पण घालू शकता. थोडीशी लाल मिरची पावडर, आपण मिरची घातलेलीच आहे तरी आपण लाल मिरची पावडर घालतोय. हे तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला किती तिखट लागतं त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करायचं आहे. थोडासा घरचा मसाला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता घालणार मीठ. ह्याला मी परिपूर्ण का म्हणते तर मुलं कधी कधी कंटाळा करतात खायला. आपण रोजचा स्वयंपाक देतो, जेवण देतो बनवून, ते खायला कंटाळा करतात. मग अशी सगळी पिठं मिक्स करून आपण असा मुलांना नाश्ता करून देऊ शकतो आणि हा पोटभरीचा नाश्ता होऊ शकतो. आता हे आपण मिक्स करून घेऊया. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आणि गावठी कोथिंबीर घ्यायची, बारीक पानांची हिरवीगार असते ती. आता आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवायचं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं भिजवायचं याला. मी बेसन पीठ माझ्या घरात तयार होतं, डाळ भाजून दळून आणलेलं. तुम्ही रेग्युलर जे आपलं पॅकिंगमध्ये मिळतं ते बेसन पीठ घेतलं तरी चालतं. नाचणीचं पीठ असेल तर ते 2 चमचे घालू शकतो आपण. सगळी पीठं घालून मस्त असा नाश्ता पोटभरीचा आपण हा बनवू शकतो आणि खूप छान लागतो. थोडं थोडं पाणी एवढ्यासाठी घालायचं आहे की जी आपली कोथिंबीर आहे ती अशी एकदम मिक्स होऊन जाईल त्या पिठांमध्ये, एकदम बारीक होऊन जाईल अशी, म्हणून घालायचं आहे.
याच्यामध्ये आपण हळद टाकतोय. हळद राहून गेली होती आपली. थोडंसं आपल्याला अजून पाणी लागेल. अजून थोडंसं आपण पाणी घालणार. एकदम घट्टही नाही केले पाहिजे, ते फुलले पाहिजे. जास्त जर तुमचं पीठ घट्ट झालं तर ते फुलत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा सोडा टाकतोय, जो आपण भज्यांसाठी वगैरे वापरतो, तर थोडासा सोडा मी टाकते. सोडा टाकल्यामुळे ते थोडे हलके होणार. आणि आता हा मिक्स करून घ्यायचा आपल्याला. जसं आपण भज्यांमध्ये थोडासा टाकतो तसंच टाकलेलं आहे मी. इथे आपण आता पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर ते आपण आता मीडियम गॅसवर असे लांबट गोळे करून आपण त्यांना मस्त असे शालो फ्राय करून घेणार. मंद गॅसवर, मीडियम गॅसवर झाकण ठेवून आपण शिजवून घेणार. असे आता मी सगळे ठेवून घेते. तुम्ही लहान मोठे करू शकता पाहिजे त्या आकारात. आता याला आपण झाकण ठेवूया, एका बाजूने शिजू देऊया पूर्ण. आपण आता हे पलटून घेऊया. एका बाजूने झालेले आहेत. परत झाकण ठेवूया आपण. या बाजूने 5 मिनिटं मंद गॅसवर शिजून शालो फ्राय करून घेऊया. आता बघूया आपले झालेत का. झालेत. आपण चेक करूया या बाजूने झालेत का. तर झालेले आहेत बघा, दुसऱ्या बाजूने झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. हे बघा, दुसऱ्याही बाजूने झालेले आहेत.
कमी तेलामध्ये पौष्टिक असा नाश्ता तयार होतो आणि रुचकर लागतो, छान लागतो, पोटभरीचा आहे. सगळे पिठं त्याच्यामध्ये आपण घातलेली आहेत. लहान मुलंही आवडीने खातात हे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करून घेऊ शकता. आता आपण दुसरे अजून घालून घेऊया. छोट्या आकारातही आपण करू शकतो. अशा आकारातही तुम्ही छोटे छोटे बनवू शकता. पौष्टिक अशी नाश्ता आहे, नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमी तेलातले बरेच लोक आता तेल कमी हे करतात, वापरतात, तर एकदम कमी तेलामध्ये छान असा पौष्टिक नाश्ता तयार होतो. हे झालेत आपले, पलटून घेऊया ह्यांना आपण. मीडियम गॅस ठेवून करून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत ते शिजतात. पलटून घेतलेत आपण. त्या बाजूने आता 5 मिनिटं आपण शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा, हेही झालेले आहेत. दोन्ही बाजूने मस्त अगदी झालेले आहेत. तर नक्की असा नाश्ता करून बघा, मुलांना द्या, तुम्ही खा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असे जर मोठे तुम्ही बनवले तर त्याचे असे 2-3 भाग करायचे आणि थोडंसं तेल टाकून मोहरी, कढीपत्ता असं जर तुम्ही त्याला तडका दिला तर अजून ते टेस्टी बनतात. तर तसाही प्रकार तुम्ही करू शकता, याला तडका देऊ शकता. तर त्याच्यासाठी तुम्हाला हे मोठे बनवावे लागतील आणि असेच आपण केचप बरोबर खायला छोटे छोटे बनवू शकतो. तर नक्की करून बघा. धन्यवाद.